श्री स्वामी समर्थ. आज आहे 23 एप्रिल, वार आहे मंगळवार. यावेळेसची हनुमान जयंती मंगळवारी आल्यामुळे आपण कोणकोणत्या चुका आवर्जून टाळायला हव्यात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आज हनुमान जन्मोत्सव, आजची तिथी मंगळवार आल्याने या उत्सवाचे महत्त्व अधिकच वाढले आहे. कारण शनिवार जसा मारुतीरायाचा मानतो आपण, तसंच मंगळवारसुद्धा त्याच्या उपासनेसाठी राखीव ठेवला आहे. म्हणूनच हनुमंताची उपासना करताना मंगळवार आणि शनिवार या दोन्ही दिवशी काही चुका अवश्य टाळा आणि त्याची सुरुवात आजपासून करा. श्रीराम भक्त बजरंगबली हे भक्ती, युक्ती आणि शक्तीच्या बाबतीत अग्रेसर मानले जातात. बजरंगबली हे अतिशय शिस्तप्रिय म्हणूनही ओळखले जातात. म्हणूनच न्यायाची देवता शनी यांची आणि मारुतीरायांची घनिष्ठ मैत्री दिसून येते. मात्र तुम्ही जर यांचे उपासक असाल किंवा साडेसाती काळात त्यांची उपासना करत असाल तर तुम्हाला काही नियम पाळणे बंधनकारक ठरेल. त्या नियमांचे पालन केले तरच तुम्हाला शनी आणि मारुती या दोघांची कृपा प्राप्त होईल. जाणून घेऊया काही नियम. पहिला नियम, तुमचा साखरपुडा होणार असेल तर त्याची मुख्य खरेदी अर्थात अंगठीची खरेदी या दोन दिवशी करू नका. लग्न करण्यासाठी मारुतीरायाची उपासना करा असे सांगितले जाते, तरीही दोन जीवांना परस्परांशी जोडणारी अंगठी मंगळवारी किंवा शनिवारी खरेदी मात्र करू नये. दुसरा नियम, बलसंवर्धनासाठी हनुमंताला आदर्श मानले जाते, म्हणून मंगळवारी आणि शनिवारी सात्विक आहार घ्यावा असे सांगितले जाते, जेणेकरून शरीराला आणि बुद्धीला जडत्व येणार नाही आणि भक्तीला शक्तीचीही जोड मिळेल. तिसरा उपाय, मंगळवारी नखे कापली, केस कापले तरी हरकत नाही, परंतु शनिवारी या गोष्टी प्रकर्षाने टाळाव्यात. कारण शनिदेवांना स्वच्छता प्रिय असली तरी देखील त्यांच्या वारी या गोष्टी केल्याचे त्यांना आवडत नाही. या उलट दानधर्म, गरजूंना मदत, ज्येष्ठांची सेवा त्यांना विशेष आवडते. मंगळवारी आणि शनिवारी नवीन कपडे घालणे टाळावे. नवीन कपड्यांचे उद्घाटन करायचे असेल तर गुरुवारचा दिवस शुभ मानला जातो. जर वस्त्रदान करणार असाल तर मात्र कोणत्याही दिवसाचे बंधन नाही. मंगलदोष टाळायचा असेल तर मंगळवारी काळे कपडे घालणे टाळा. हनुमंताला आणि शनिदेवाला शेंद्री रंग प्रिय आहे. या दोन्ही दिवशी तुम्ही काही मुख्य कामे करावयाची असल्यास पिवळा किंवा केशरी रंगाचे कपडे घालू शकता, याने तुम्हाला लाभ होईल. अशाच विविध माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.